हॅलो फ्रेंड, कसे आहात? तर खूप दिवस झाले आपले व्हिडिओ काय आलेले नाहीत. आता म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करते. आता ही गावची यात्रा आहे माझ्या माहेरची. तर नागनाथाचं मंदिर आहे आणि ते महाशिवरात्री झाल्यानंतर 2 दिवसांनी यात्रा असते, म्हणजे दुसऱ्या दिवशी. तर मस्त असे संध्याकाळी आमच्या इथे ना पांढरी पांढरी असं बोलतात आणि तिथून ना देव गावामध्ये आणतात आणि छान असं त्यांचं गाजत वाजत स्वागत करतात. परत त्याच्यानंतर लाईटिंग वगैरे लावलेली असते. परत नंतर तसले औषधं वगैरे, म्हणजे जे फटाकड्या वगैरे असतात ना, ते पण त्याचंही त्याचं डेकोरेशन वगैरे केलेलं असतं. परत नंतर ते उडवलेलं असतं. तर खूप छान सुंदर वाटत होतं, खरंच खूप भारी दिसत होतं. त्यामुळे म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करते. तर त्याच्यानंतर मग नागनाथाचा छबिना वगैरे निघाला. त्याच्यानंतर संध्याकाळी ना कार्यक्रम पण ठेवलेला असतो तिथे 2 दिवस. त्याच्यानंतर ही काय असे उडवायला आणलेलं होतं ना, ते खूप छान सुंदर दिसत होतं. म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करते. तर असं काही गावची यात्रा होती. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी पण ना संध्याकाळी छबिना वगैरे निघाला. छबिना वगैरे झाल्यानंतर आरती ही ती होते आणि त्याच्यानंतर ना तिथे कार्यक्रम पण ठेवलेला असतो. तो पाहण्यासाठी पण सगळे लोक जमा होतात. पण आता आम्हाला खूप उशीर होत होता आणि आम्ही राहतो ते शेतामध्ये वस्तीवरती, त्यामुळे म्हटलं चला नको. आणि आमच्याकडे आम्हीच भरपूर जण होते, त्यामुळे का नाही मग आम्ही आलो घरी. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी शेरण्या वाटण्यासाठी पण आम्ही गावामध्ये गेलो, म्हणजे मंदिरामध्ये. आता खूप गर्दी पण होतेच तिथं. आणि त्याच्यानंतर मग आमच्या इकडे ना शेरण्यासाठी ना प्रसादाला पेढा किंवा साखर किंवा गूळ असं काही वाटतात. आता तुमच्याकडे पण असं असतं का ते नक्की मला कमेंटमध्ये सांगू शकता. आणि त्याच्यानंतर मग शेरण्या ही ती वाटल्या. परत नंतर आम्हाला नदीकडे पण जायचं होतं, कारण खूप दिवस झालं होतं मी पाहिलेलं नव्हतं. आणि त्याच्यानंतर मग काही दिवसापूर्वी पाणी पण आलं होतं गावामध्ये ना, त्यामुळे म्हटलं चला आपण बघून येऊया, कारण उड्डाणपूल आहे आणि त्याच्यावरून पाणी सांडत होतं, त्यामुळे म्हणजे भरपूर होतं. म्हटलं पाहून येऊया, कारण खूप दिवस झालं नदीला पण गेलो नव्हतं, म्हणून मग नदीकडे पण गेलो आम्ही. आता इथे तुम्ही पाहू शकता की किती गर्दी आहे. तर गर्दीत रांगेमध्ये उभं राहून तर काही दर्शन वगैरे व्यवस्थित नाही झालं. तर परत नंतर दुसऱ्या मंदिरामध्ये ना तिथे मारुतीचं, विठ्ठल रुक्माईचं, ज्योतिबाचं असं छोटे छोटे मंदिर आहेत. मग त्याच्या पाया वगैरे पडलो इथे आम्ही सगळी, माझी फॅमिली आहे पूर्ण, नातेवाईक सगळे माझे आले होते यात्रेसाठी. आणि मग नंतर आम्ही आता इथे नदीला पण आलो होतो पाहायला, कारण ही पूर्ण असं ना सगळं पाण्याखाली होतं सगळं गाव निम्मा तरी, त्यामुळे म्हटलं चला जाऊन या. आणि खूप दिवस झालं गेलो पण नव्हतं, त्यामुळे आम्ही गेलो आणि खूप छान असे फोटो वगैरे शूट केले. खूप भारी वाटत होतं, थंड वातावरण वाटत होतं. असं काही त्या दिवशीचा दिवस होता आणि म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करते. आता व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगू शकता आणि पुन्हा भेटूया. बाय.